न गव्हाचं पीठ न बेसन आहे तरी कुठलं हे पीठ, चला तर मग बघूया. बिना पाकाचे डिंकाचे लाडू. नमस्कार, वैशाली ब्लॉगमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण डिंकाचे लाडू अगदी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स न घालता हे पीठ एकदा घालून पहा. थंडी स्पेशल एकदम मस्त असे हाडं मजबूत बनणारे डिंकाचे लाडू. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही हे पीठ घालून जर तुम्ही माझ्या पद्धतीने लाडू एकदा बनवले तर प्रत्येक थंडीमध्ये बनवाल याची मी तुम्हाला खात्री देते. तर इथे आपल्याला खारीक फोडायची आणि ऊन देऊन घ्यायची आणि त्याचे आपल्याला बारीक बारीक तुकडे करून घ्यायचेत. खोबऱ्याला पण ऊन द्यायचे, पण मी खोबऱ्याला ऊन दिलं नाही, त्यामुळे मी थोडं हलकंसं याला भाजून घेणार आहे. तर आता आपल्याला खारीक पावडर घरीच बनवायची. तर मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्या फिरकीला आपल्याला थोडं तूप घालायचं आहे, म्हणजे भांडं खराब होणार नाही. आणि त्यामध्ये थोडी थोडीच खारीक घालून आपल्याला याची बारीक पावडर करून घ्यायची. रेसिपी बनवण्याआधी मला तुम्हाला एक सांगायचं आहे, मी मसाले बिझनेस करते. जर तुम्हाला घरी मसाले बनवणं शक्य होत नसेल तर स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्यावरती तुम्ही कॉल किंवा व्हॉट्सॲप करू शकता. कुठलंही त्यामध्ये केमिकल नाही. जे तुमच्यासाठी मसाले बनवते तेच मसाले मी माझ्या घरी पण वापरते. तर इथे खारीक पावडर मिक्सरला बारीक करून घेतली. थोडी हलकीशी जाडसर ठेवायची, म्हणजे लाडू खाताना चव छान लागते. तर अशा पद्धतीने मी सर्व खारीक पावडर करून घेते. तर इथे तूप घेतलं आहे. तर आता मी ह्या लाडूसाठी साहित्य किती घेतलं आहे हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे, नक्की पाहू शकता. तर पहा, अशा पद्धतीने पावडर करून घेतली. आता मला काही खोबरं वाळवणं झालं नाही, तर मी आता याला हलकंसं भाजून घेणार आहे. लाल करायचं नाही आपल्याला, अगदी थोडंसं गरम करून घ्यायचं, म्हणजे लाडू टिकतात. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही ऊन देऊन घ्या. तर माझ्याकडे जी खारीक होती तर ती अगोदरच ऊन देऊन ठेवलेली होती. हलकं गरम करून घ्यायचं, पण सारखं हलवायचं आणि मंद गॅसवरती आपल्याला हे हलकं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झालंय, थंड झालंय. आता याला आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने याला पण मी थोडंसं जाडसर ठेवलं आहे, जास्त एकदम बारीक करायचं नाही. तर इथे मी दीडशे ग्रॅम खोबरं खिसलेलं घेतलं आहे.
डिंक, मखाना आणि बदाम. आता यामध्ये तुम्ही फक्त डिंक घातलात तरीही चालेल, कारण आपण अतिशय पौष्टिक असं पीठ घालणार आहोत, त्यासाठी तुम्ही बाकी साहित्य स्किप केले तरी आपले लाडू खूप छान होणार आहेत. हाडांना मजबूत करण्यासाठी आपल्याला लागणारं पीठ म्हणजे उडदाचं पीठ. आता हे खिसलेलं खोबरं आपल्याला कमी गॅसवरती खमंग भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मित्रमैत्रिणी व नातेवाईकांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. खोबरं भाजून झालं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे भाजून घ्यायचं. आपल्याला काळं करायचं नाही तर लालसर भा रंगावरती भाजायचं आहे. आता मखाना आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. भाजून झालाय, काढून घेऊया. बदाम भाजूया. बदाम पण आपल्याला हलकेसे भाजायचे. भाजायचे म्हणजे फक्त गरम करून घ्यायचे. बदाम भाजलेत, कढई गरम आहे, त्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे आणि डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक तळत असताना पूर्ण आपल्याला डिंक फुलून द्यायचा आहे. डिंक जरा जरी कच्चा राहिला तर आपल्या दाताला कचकच लागतो आणि मग लाडू खाऊ वाटत नाहीत. तर व्हिडिओमध्ये दिसतच असेल किती छान मस्त फुललाय. आणि आता ह्या डिंक काढून घेते. त्याच कढईमध्ये आपल्याला घालायचे उडदाचं पीठ आणि याला आपल्याला कमी गॅसवरती सारखं हलवत राहायचं आहे आणि खमंग लाल रंगावरती भाजून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, गॅस मोठा करायचा नाही, कमीच गॅसवरती आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे आणि फक्त आपलं लक्ष ह्या पिठाकडेच असलं पाहिजे. कुठलंही काम करत करत पीठ भाजून घ्यायचं नाही, करपलं तर आपले लाडू पूर्णपणे बिघडू शकतात. तर आता इथे मी जास्त प्रमाणात लाडू बनवलेत, त्यासाठी मी इथे मोठं टोपलं घेतलं आहे. यामध्ये सर्व साहित्य घालते. खोबरं, खारीक या टोपल्यामध्ये काढून घेते. आता मखाना, बदाम आणि डिंक आपण मिक्सरला बारीक करून घेतलाय, तो पण यामध्ये घालू. तुम्ही डिंक एखाद्या फुलपात्राने किंवा हाताने पण कुस्करून घालू शकता. मी मिक्सरला बारीक करून घेतलाय. तर पाहू शकता इथे आपलं उडदाचं पीठ भाजून झालंय. तर एवढं लाल आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचंय. पाहू शकता एकसारखं छान भाजलंय. अशाच पद्धतीने दुसरं पीठ भाजून घेते, काढून घेऊया. गूळ घेतलाय. आता गूळ आपल्याला दोन प्रकारचा लागणार आहे, म्हणजे लाडूला कलर छान येतो.
आता आपण मिक्सरमध्ये जे आपण मिश्रण केलं आहे तर ते घालायचं आहे. त्यामध्ये थोडा गूळ घालायचा. गूळ आणि हे मिश्रण घेऊन आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर पहा अशा पद्धतीने मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर पहा जास्त बारीकही केलं नाही, थोडंसं जाडसर ठेवलं आहे. याला आपण एका टोपलीत काढून घेऊया. बाकी राहिलेलं असंच मी मिक्सरला बारीक करून घेते. बारीक करून झाले. आता याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पहिले मिक्स करायचं आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. मिक्स करून झालं आहे. आता यामध्ये आपल्याला मेल्ट केलेलं तूप घालायचं आहे. तुम्हाला कमी तुपामध्ये जर हे लाडू बनवायचे असतील तर पूर्ण आपल्याला हे तूप मेल्ट करून घालायचं आहे. दीड वाटी तूप घातलं आहे. मेल्ट केलेलं तूप दोन वाटी घाला. सुरुवातीला आपल्याला एवढंच तूप घालायचं आहे आणि त्यानंतर त्यानंतर यामध्ये तूप लागन तसं थोडं थोडं घालायचं आणि लाडू वळून घ्यायचे. तर हे मिश्रण थोडं मोकळं झालं आहे. तर कढईमध्ये तूप गरम करून घालते, म्हणजे आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. या मिश्रणावर घालायचं आणि लाडू वळून घ्यायचे. तुम्हाला जर या रेसिपीबद्दल कुठला डाऊट असेल तर मला कमेंट करा. तूप गरम आहे तर त्यासाठी आपल्याला एका उलताण्याने किंवा चमच्याने हलवून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करायचं आणि याचे आपल्याला लाडू वळून घ्यायचे. तर आता इथे मी तुम्हाला एक दोन लाडू करून दाखवते. त्यानंतर खाली बसून आरामात सर्व लाडू करून घेते, कारण खूप मोठे लाडू आहेत. तुम्ही उडदाचं पीठ घालून नक्की माझ्या पद्धतीने एकदा लाडू करून पहा. आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला मी एक लाडू तोडून दाखवते. पहा मस्त झालेत, नक्की ट्राय करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.